मनोज जरांगे पाटलांचा हा समोसा खातानाचा व्हिडिओ तर तुम्ही पाहिलाच असेल. जरांगे पाटील हे एकोणतीस ऑगस्टला मुंबईच्या आझाद मैदान येथे मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. याच काळात असा व्हिडिओ व्हायरल होणं म्हणजे काही आश्चर्याची गोष्ट नाहीये, कारण त्यांच्याबद्दल वाईट दाखवण्याचे प्रयत्न सुरूच आहेत. पण जेव्हा सगळेच प्रयत्न विफल होत आहेत तेव्हा हा व्हिडिओ व्हायरल जात आहे. याच व्हिडिओची सत्यता काय आहे ते आपण पाहूयात. जेव्हा हा व्हिडिओ मी पहिल्यांदा पाहिला तेव्हा मला पण असंच वाटलं की हा व्हिडिओ खरंच आहे का? पण जेव्हा हा व्हिडिओ मी बारकाईने पाहिला तेव्हा मला कळालं की हा व्हिडिओ ए I generated आहे. ए I generated म्हणजेच टेक्नॉलॉजीच्या साह्याने बनवलेला हा व्हिडिओ आहे. एक इमेजच्या साह्याने या व्हिडिओला क्रिएट केलेला आहे. कसं तर आपण एक इमेज घेतो म्हणजेच फोटो घेतो, ते आपण एक ए आय टूलला देतो आणि त्याच्यामध्ये खाली एक कमेंट देतो की या इमेजला व्हिडिओमध्ये कन्वर्ट करा. कसं तर जरांगे पाटील समोसा खात आहेत असं दाखवा. तर जसं आपण त्यांना सांगतो तसा तो व्हिडिओ क्रिएट करून देतात आणि तोच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्णपणे खोटा आहे, कारण जरांगे पाटील जिथे बसतात त्या स्टेजच्या समोर जवळपास पन्नास एक कॅमेरे आहेत. त्यामुळे असे व्हिडिओ जर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर येत असतील तर त्यांना नक्की सांगा की हा व्हिडिओ खोटा आहे. आता ही जिम्मेदारी तुमची आहे, त्यामुळे ही माहिती सर्वांपर्यंत नक्की पोहोचवा आणि येणाऱ्या काळामध्ये सतर्क राहा, कारण पुढे काय व्हायरल होईल हे सांगता येणार नाहीये. अशाच अचूक माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.